की एकनाथ शिंदेने मला
खडसेंचा जो प्रवेश आहे त्याच्याविषयी आपल्या विषयीची परवानगी लागते अशी चर्चा आहे.
नाही नाही, मी एवढा मोठा माणूस नाही आहे. खडसे साहेब मोठे नेते आहेत. त्यांनी सांगितलं आहे की मी फक्त PM आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो, खाली कोणाशी बोलत नाही. त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही. मला वाटतं ते वरतूनच नाही.
भाऊ, नाथाभाऊंनी आज रक्षा खडसे यांना आशीर्वाद दिलेले आहेत.
प्रवेश कधी आहे? प्रवेश कधी आहे?
नाथाभाऊंनी रक्षा खडसे.
की छगन भुजबळांनी
सहकार्य पण करा असं
हां,
म्हटलं,
एकनाथराव खडसेंनी सांगितलं की सहकार्य करेन आम्ही तुम्हाला.
तुम्हाला सांगितलं का त्यांनी करणार म्हणून?
बाईट दिलेलं.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, काय वाईट काय
कधी प्रवेश होणार? प्रवेश कधी आहे? प्रवेश कधी आहे?
नाही. त्या बाबतीत मी आपल्याला बरोबर ते सांगतो की ते माझ्या हातामध्ये काहीच नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे, त्यामुळे ते सगळं वरतूनच होईल त्यांचं काय.
भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय भाऊ एकनाथ शिंदेने मला
आपण स्वागत करणार
त्यांचा प्रवेश होणार आहे, काय सांगाल?
शिरूरमधून उमेदवार भाऊ एकनाथ
एक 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 हां,
देवेंद्रजींना तुम्हाला विश्वासात घेऊन प्रवेश कर देवेंद्रजींना
कोणाला
देवेंद्र फडणवीस आणि आपल्याला घेऊन.
तुम्हाला.
मग आता विचारतील तेव्हा बघू ना. अजून आम्हाला तर कारण आता सध्या सगळे आमचे नेते, राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत. देवेंद्रजी निवडणुकीच्या खित आपण मिनिट टू मिनिट गर्दीमध्ये आहेत, त्यामुळे हा विषय अजून काही झालेला नाही. विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू.
भाऊ.